नमस्कार. आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. दिनांक 15 जून. 15 जूनच्या महत्त्वाच्या घटना. 15 जून 1667 वैद्यकीय इतिहासात प्रथमच जॉ बस्तिस्ते डेनिस या डॉक्टरने 15 वर्षे वयाच्या एका फ्रेंच मुलाच्या शरीरात कोकराचे रक्त टोचले. 15 जून 1844 चार्ल्स गुडइयरने रबराच्या व्हल्कनायझेशनचे पेटंट घेतले. 15 जून 1869 महाराष्ट्रातील पहिला विधवा विवाह साजरा झाला. 15 जून 1919 captain John Hancock, lieutenant Arthur Brown यांनी विमानातून सर्वप्रथम अटलांटिक महासागर पार केले. 15 जून 1970 बा. पा. आपटे पुणे विद्यापीठाचे आठवे कुलगुरू झाले. 15 जून 1993 संपूर्ण देशी बनावटीच्या 6 अर्जुन रणगाड्यांची पहिली तुकडी लष्कराकडे सुपूर्द करण्यात आली. 15 जून 1994 इस्रायल व व्हॅटिकन सिटी यामध्ये पूर्ण राजनैतिक संबंध प्रस्थापित झाले. 15 जून 1997 अजामीनपात्र गुन्ह्याचा आरोप असलेली व्यक्ती फरार असेल तर तिच्यावर आरोपपत्र दाखल नसतानाही न्यायमूर्ती अटक वॉरंट जारी करू शकतात, असा महत्त्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला. 15 जून 2001 ग्रँडमास्टर विजयालक्ष्मी सुब्रमण्यम यांनी राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा विक्रमी पाचव्यांदा जिंकली. 15 जून 2008 लेहमन ब्रदर्स या वित्तसंस्थेने दिवाळखोरी जाहीर केली. 15 जूनचे महत्त्वाचे जन्म. 15 जून 1878 भारतीय अमेरिकन गोल्फरी मार्गारेट ॲबॅट यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 10 जून 1955. 15 जून 1898 पुणे विद्यार्थी गृहाचे एक संस्थापक गजानन श्रीपद तथा अण्णासाहेब खेर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 29 ऑगस्ट 1986. 15 जून 1907 स्वातंत्र्यसैनिक, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील नेते आणि समाजवादी विचारवंत ना. ग. गोरे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 1 मे 1993.
15 जून 1917 संगीतकार मेंडलिनवादक सज्जाद हुसेन यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 21 जुलै 1995 माहीम, मुंबई येथे झाला. 15 जून 1923 साहित्यिक केशव जगन्नाथ पुरोहित उर्फ शांताराम यांचा जन्म. 15 जून 1927 भारतीय पाकिस्तानी कवी आणि लेखक इब्न ई इन्शा यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 11 जानेवारी 1978. 15 जून 1928 साहित्यिक शंकर वैद्य यांचा जन्म. 15 जून 1929 गायिका व अभिनेत्री सुरैया जमाल शेख उर्फ सुरैया यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 31 जानेवारी 2004. 15 जून 1932 ध्रुपद गायक श्रेया फरुद्दीन डागर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 8 मे 2013. 15 जून 1933 लेखिका सरोजिनी वैद्य यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 3 ऑगस्ट 2007. 15 जून 1937 लोकपाल बिलासाठी आग्रह धरणारे समाजसेवक अण्णा हजारे यांचा जन्म. 15 जून 1947 साहित्यिक आणि नाटककार प्रेमानंद गजवी यांचा जन्म. 15 जूनचे महत्त्वाचे मृत्यू. 15 जून 1534 योगी चैतन्य महाप्रभू यांचे निधन. तर त्यांचा जन्म 28 फेब्रुवारी 1486. 15 जून 1931 अर्वाचीन महाराष्ट्रातील सुलभ लेखक, शैलीचे प्रवर्तक, संदेशकार अच्युत बळवंत कोल्हटकर यांचे निधन. 15 जून 1979 कवी गीतकार सूर्यकांत रामचंद्र खांडेकर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 2 एप्रिल 1926. 15 जून 1983 साहित्य अकादमी पुरस्कार विजेते तेलुगू कवी गीतकार श्रीरंगम श्रीनिवास राव उर्फ श्री श्री यांचे निधन. तर त्यांचा जन्म 30 एप्रिल 1910. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.